तर मतं मागायला येतात पण पाणी देत नाही अशी भूमिका इथल्या नागरिकांनी घेतलेली आहे. जळगावमधील नागरिक आक्रमक झालेत. सिद्धार्थनगरमध्ये तब्बल 20 वर्षांपासून पिण्याचं पाणी नाही, त्यामुळे इथल्या नागरिकांनी संताप व्यक्त केलाय. नागरिकांना बोरिंगचं पाणी घ्यावं लागतंय, विकत हे पाणी घ्यावं लागतंय. सिद्धार्थनगरच्या रहिवाशांनी जय महाराष्ट्रकडे त्यांची व्यथा मांडली आहे. गेल्या 20 वर्षांपासून पिण्यासाठी पाणी नाही, त्यामुळे इथले नागरिक हे आक्रमक झालेत आणि या सर्व नागरिकांनी जय महाराष्ट्रकडे त्यांची व्यथा मांडली आहे. लवकरात लवकर पिण्यासाठी पाणी द्यावं अशी त्यांनी मागणी केली आहे. बोरवेलचं पाणी त्यांना प्यावं लागतंय, विकत पाणी त्यांना घ्यावं लागतंय. गेल्या 20 वर्षापासून सिद्धार्थनगरमधील नागरिक हे पिण्याच्या पाण्यापासून वंचित आहेत. यावेळेस या सर्व नागरिकांनी संताप व्यक्त केलेला आहे. मतं मागायला येतात पण पाणी का देत नाही असा सवाल इथल्या नागरिकांनी विचारलेला आहे. जळगावमधल्या सिद्धार्थनगरमध्ये हा प्रकार घडलेला आहे. तब्बल 20 वर्षांपासून पिण्याचं पाणीच नाहीये, त्यामुळे इथले नागरिक हे संतप्त झालेत. या नागरिकांना गेले 20 वर्ष पिण्यासाठी पाणी हे विकत घ्यावं लागतंय, त्यामुळे या नागरिकांनी राज्यकर्त्यांवरच सवाल उपस्थित केलेला आहे. केवळ मतं मागायला येतात मात्र आम्हाला अद्यापही पिण्यासाठी पाणी दिला नाही, यामुळे इथले नागरिक हे मोठ्या संख्येनं आक्रमक झाले. ही दृश्य आपण पाहतोय. महिलांनी डोक्यावर हंडा घेऊन आंदोलन सुद्धा केलंय आणि या सिद्धार्थनगरच्या रहिवाशांनी जय महाराष्ट्रकडे त्यांची व्यथा मांडली आहे. तर या सिद्धार्थनगरातील महिलांशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी जुगल पाटील यांनी, पाहूयात.
जळगाव शहरातील रामेश्वर कॉलनी परिसरातील सिद्धार्थनगर परिसरामध्ये गेल्या 20 वर्षापासून या ठिकाणचे जे रहिवासी आहे ते पाण्यापासून वंचित आहे. घरपट्टी भरून सुद्धा या ठिकाणी पाण्याची कुठलीही व्यवस्था या नागरिकांसाठी करण्यात आली नसून या ठिकाणी मोठ्या प्रमाणात या नागरिकांना मोठ्या अडचणीचा सामना करावा लागत आहे. आपले दैनंदिन नित्याची कामं सोडून पाण्यासाठी वनवन या परिसरातील महिलांना फिरावं लागत आहे. लवकरात लवकर पाण्याची व्यवस्था करण्यात यावी अशी मागणी या रहिवाशांतर्फे करण्यात येत आहे. गेल्या 20 वर्षापासून या परिसरात महानगरपालिकेने कुठल्याही प्रकारची पाण्याची व्यवस्था केली नाही असा नागरिकांचा आरोप आहे. आमच्यासोबत काही महिला आहे, आम्ही त्यांच्याशी या ठिकाणी बातचीत करणार आहोत. आजी, काय सांगणार, या ठिकाणी तुम्हाला पाण्यासाठी काय त्रास सहन करावा लागतो?
तर रस्ता खूपच आहे आम्हाला पाण्याचा. म्हाताऱ्या बाया इतक्या लांबून हांड्या आणता, चालत नाही, बरसातमध्ये पाय सटकतो, पडून जाता. आम्ही जर आजारी पडले तर नगरपालिकावाले दवाखाना करतील का आम्हाला?
ही सर 20 वर्षापासून आम्हाला पाणीच नाही. आतापर्यंत आता आम्ही बोरिंगचं पाणी वापरलंच, पण आता ते पण आम्हाला द्यायचं नाही म्हणताय. ते म्हणतात बोरिंग आटून जाईन, आमचीच फजिती होऊन जाईल, मग आम्ही कुठं जायचे? इतक्या लांबून आमच्याकडून पाणी भरले जात नाही. आम्ही धुणं भांड्यांच्या कामाला जातो, कामं करणार, पाणी भरणार, पाणीसुद्धा राहत नाही आमच्या घरात. तर कामं करून येऊन सण आम्ही इतक्या लांब पाण्याला जातोय. बोरिंगवाले पण आता म्हणतात 500 रुपये द्या, 200 रुपये द्या, नाही तर पाणी भरा, नाही तर नाही.
किती वर्षापासून हा त्रास सहन करतो?
भांडे 20 वर्षे, 20 वर्षे होऊन गेले दादा.
मी हेच सांगणारे, म्हाताऱ्या कोताऱ्या बाया खाली जाऊन पाणी भरता, लहान लहान लेकरं पाण्याला खाली जाता, कोणी भरू देत नाही, हाकलून देता. ते म्हणता आमचं पाणी झाल्यावर तुम्हाला भरू देऊ, नाही तर नाही.
मग या बाया बसून बसून थकता, वापस येता. मग इकडं
असं मोठ्या कॉलनीमध्ये आम्ही जातो ना सर.
हा कोणीच पाणी भरू देत नाही. आता सगळेच असे हाकल्याला लागता, पाण्याला गेले तर कोणी भरू देत नाही पाणी.
काय अपेक्षा व्यक्त करणार महानगरपालिकेकडून?
महानगरपालिकाकडून आम्हाला पाण्याचीच अपेक्षा आहे. त्यांनी आम्हाला पियाचं पाणी मिळवून देणे फक्त, बस हे आमची अपेक्षा आहे.
नक्कीच या ठिकाणी जे रामेश्वर कॉलनीतील सिद्धार्थनगर परिसर आहे, या सिद्धार्थनगर परिसरात गेल्या 20 वर्षापासून या ज्या रहिवासी महिला आहे यांना पाण्यासाठी वनवन फिरावं लागत आहे. आपले नित्यनियमाची कामे सोडून त्यांना पाण्यासाठी वनवन फिरावं लागत आहे. जळगाव महानगरपालिकेने हा प्रश्न लवकरात लवकर मार्गी लावावा अशी मागणी स्थानिक नागरिकांनी व्यक्त केली आहे. जळगाव महानगरपालिका या संदर्भात काय भूमिका घेतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. जुगल पाटील, Jai Maharashtra News, जळगाव.